मेहंदी तांत्रिकदृष्ट्या या मेहंदीचा कसा वापर केला जातो हे मी आज सांगणार आहे. मेहंदीचे झाड हे निगेटिव्हिटीपासून वाचवण्यासाठी खूप उपयोगी पडते. मेहंदी आपण कुठल्याही शुभ कार्यामध्ये किंवा सणावाराला का लावतो, तर आपलं वाईट दुष्ट नजरेपासून किंवा एखाद्या निगेटिव्हिटीपासून, घरातल्या बाहेरच्या बाधेपासून रक्षण व्हावं यासाठी आपण मेहंदी हातावरती लावत असतो. पण याच मेहंदीची मुळी जर रविपुष्य योगावर आणली, पूजा करून त्यावर अकरा माळा श्री स्वामी समर्थ जप करून धूप दाखवून लाल रेशमी दोऱ्याने गळ्यात बांधावी. याने रागीट स्वभाव तर शांत होतोच, पण तसेच वाईट दुष्ट नजर, करणी बाधा किंवा भूत प्रेत बाधा असेल एखाद्याला तर त्याचे पण निवारण होते. तर नक्की तुम्ही मेहंदीची मुळी घरी आणा आणि रविपुष्य योगावर आणून ती कुठल्याही गुरुवारी किंवा कुठल्याही वारी अकरा माळा श स्वामींचा जप करून गळ्यामध्ये लाल धाग्याने बांधून घ्या. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.